uddhav thackeray Rahul Gandhi यांची 35 मिनिटं स्वतंत्र बैठक झालेली आहे. बघा, मोठी बातमी आहे. सोनिया आणि प्रियंका गांधी देखील या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणावर दिल्लीमध्ये स्वतंत्र बैठक झाली असल्याचं कळत आहे. thackeray आणि राहुल गांधी यांची बैठक झाली असल्याची माहिती सध्या मिळते आहे. बघा, बातमी अतिशय मोठी, कारण दिल्लीमध्ये हालचाली ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास 35 मिनिट चर्चा झाली असल्याचं कळत आहे. या बैठकीमध्ये कशावर चर्चा झाली हे मात्र अद्यापही गुलदस्त्यात असल्याचं कळत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिल्लीमध्ये राहुल गांधी आणि thackerayंची विशिष्ट अशी चर्चा झालेली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून घेऊयात. गिरीश, सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यामध्ये एकंदरीत मनसे आणि शिवसेनेची युती होताना दिसतेय आणि त्या पार्श्वभूमीवर काही चर्चा दिल्लीमध्ये झाली आहे का? काय अपडेट या संदर्भात?
uddhav thackeray Delhi दौऱ्यावर आहेत आणि काल त्यांनी राहुल गांधी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. सहकुटुंब या ठिकाणी इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित होते. त्यानंतर इंडिया आघाडीची बैठक झाल्यानंतर एक वेगळी बैठक uddhav thackeray Rahul Gandhi यांच्यात झाल्याची माहिती मिळते. तब्बल 25 ते 30 मिनिटं त्या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये दोन thackeray बंधू एकत्र येण्याचा ज्या चर्चा आहेत, ऑलमोस्ट दोघांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलेला असताना महाविकास आघाडीचं काय आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकत्र राहणार का याबाबतचे जे काही प्रश्न उपस्थित होते त्यावर देखील काही चर्चा uddhav thackeray यांनी केल्याचं देखील कळतंय. एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने कोणतीही महाविकास आघाडी तयार झाली नव्हती, केवळ राज्याच्या निवडणुकांसाठी झालेली होती. त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका आहे ती राहुल गांधींसोबत स्पष्ट केल्याचं देखील माहिती मिळते. याशिवाय महाराष्ट्रातील इतर जे नेते सुप्रिया सुळे असतील, या ठिकाणी शरद पवार आहेत, ते देखील त्यावेळी उपस्थित होते.
निश्चितच गिरीश, धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी.
त्यानंतर.
एकंदरीत आपण पाहतोय या ठिकाणी काही विशिष्ट चर्चा झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि 35 मिनिटे चर्चा झाली असल्याची माहिती सध्या मिळते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.